रामदासजी तडस. वर्णव्यवस्थेमध्ये मंदिरात जाण्या जाण्यासाठी आज आम्हाला झगडावं लागतं तेली आहे म्हणून. जानवं नाही घातलं का, सोवळं नाही घातलं का? या रामनवमीच्या दिवशी तेली समाजाच्या माजी खासदाराला मंदिरात जाण्यासाठी रोखल्या जातं. म्हणजे आजही तुमच्या जाती व्यवस्थेमधला, वर्णव्यवस्थेमधला सर्वात वरचा जो समाजकंटक आहे, आजही तुमच्या मनामध्ये तेली कुणबी माळी अस्पृश्य समाज आहे म्हणून आजही तुमच्या मनामध्ये आहे. मग तुम्ही म्हणता की देश आधुनिकतेच्या मार्गावर जात आहे, देश मॉडर्न गोष्ट विचाराकडे जात आहे, देशामध्ये जातीवाद नाही, धर्मवाद नाही. अरे आजही मराठा समाज जातीसाठी झगडत आहे, गुर्जर समाजासाठी जातीसाठी झगडत आहे, पटेल समाज. का बरं? कारण त्या संविधानाने दिलेले अधिकार जे आहे, संविधानाने दिलेला त्यांचे त्यांचे जे मूलभूत हक्क आहे ते त्यांना मिळत नाही म्हणून झगडत आहे. मग आज आम्ही लोकशाही जिवंत आहे असं म्हणायचं का?
आईकडे जाते. तू आईजवळ जाऊन बसून ते नाही येणार इकडं.
ही फार मोठी विटंबना आहे. बाबासाहेबांचे विचार जर आत्मसात करायचे असेल, माणसाला संघर्ष करण्यासाठी, लढण्यासाठी मागे हटावं लागणार.
मग काय ते दुसरा नाही एवढं मला काय.
तर ज्यावेळेस फॅक्टरीमध्ये निगमीकरणाचं आंदोलन झालं होतं त्यावेळेस मी बाबासाहेबांचे विचार वाचले होते. गजबे साहेबांसोबत लोकशाही कामगार युनियनमध्ये काम करत होतो. मलाही चिडवायचे, विहारामध्ये जातो, जय भीम म्हणतो, अरे तुला त्यांच्याच सोबत राहायचं आहे का? अरे बाबासाहेब वाचला म्हणून निगमीकरणाच्या आंदोलनामध्ये सस्पेंड झालो, तीन इन्क्रीमेंट गेले, तरी डगमगलो नाही. माफी माग म्हटलं, माफी माग म्हटलं होतं मला, पण माफी नाही मागितली, कारण मी बाबासाहेबांचे विचार वाचले होते, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार वाचले होते, महात्मा फुलेजींचे विचार वाचले होते. आजही ज्यावेळेस आम्ही चळवळ चालवतो, सर्वात मोठा निषेध आता जेव्हा मंदिरामध्ये जाण्यासाठी खासदाराला रोखलं, त्याचा निषेध सर्वप्रथम आमच्या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र पेटून टाकला होता. शेवटी खासदाराच्या मुलांनी मला म्हटलं की बजाईजी माफी मागितली, आता तुम्ही पेटू नका, थांबून जा. एवढी शक्ती, हजार शंभर हत्याचं बळ ह्या आंबेडकरीवादी विचारामध्ये आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामध्ये. हे आपल्याला समजावं लागेल. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल आणलं, कशासाठी? महिलांसाठी आणलं. त्याचा सुद्धा सनातनी विचाराच्या लोकांनी विरोध केला. दोन वेळा त्यांनी तो विषय पंडित जवाहरलाल नेहरूंकडे ठेवला. शेवटी बाबासाहेबांनी कानून मंत्र्याचा राजीनामा दिला. अरे मी तर म्हणतो बाबासाहेबांना तेली कुणबी माळी सर्व समाजाच्या महिलांनी देवासारखं मानवायला पाहिजे आणि प्रत्येक समाजाच्या घरी बाबासाहेबांचा फोटो असायला पाहिजे. का बरं? अरे शिक्षणाचा अधिकार, जगण्याचा अधिकार जर दिला असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिला, तो कोणाच्या बापाने नाही दिला. म्हणून आम्हाला घाबरायचं नाही, आमच्या हक्कासाठी आम्हाला लढायचं असेल रस्त्यावर येण्याची ताकद या बाबासाहेबांच्या संविधानानं दिली, बाबासाहेबांच्या विचाराने दिली.
मी सरांना पण सांगितलं, मागे मला जसं तुम्ही बोलवलं तसे ढिवर समाजाचा एक कार्यक्रम होता, त्यांनी मला बोलवलं. त्यावेळेस मी तिथे भाषण दिलं आणि बाजूला आलो. गावातला सरपंच बोलला, साहेब तुम्ही बामसेफ विचारायचे आहे का? मी म्हटलं बामसेफमध्ये नाही आणि कुठेच नाही. एवढंच की मी बाबासाहेबांना वाचलं, महात्मा ज्योतिबा फुलेंना वाचलं, म्हणून तुम्हाला सांगतो. एकोणीसशे पन्नास साली the untouchable बाबासाहेबांनी जे पुस्तक लिहिलं त्यामध्ये ढिवर समाज हा अस्पृश्य समाजामध्ये होता आणि त्याला त्याचे अधिकार मिळायला पाहिजे, पण आजही त्यांना अस्पृश्य म्हणून एस सीमध्ये त्यांना आरक्षण दिलं नाही जात. ही खूप मोठी विटंबना आहे. बाबासाहेबांना शंभर वर्षाची दूरदृष्टी होती. मराठा समाज, कुणबी समाज, ओबीसी समाजाला त्यावेळेसच बोलवायचे, या आरक्षण घ्या, शंभर वर्षाचं भविष्य तुमचं काय आहे हे तुम्हाला मी सांगतो. पण बाबासाहेबांना त्यावेळेस आम्हाला भीक नको, आरक्षण म्हणजे भीक आहे, आम्हाला भीक नको. पण आज ती भीक मराठ्यांना पाहिजे, कुणब्याला पाहिजे, तेल्यांना पाहिजे. अरे बाबासाहेबांनी त्यावेळेसच सांगितलं होतं ना तुम्हाला, नाही आम्ही जमीनदार आहे, आमच्याकडे पैसा भरपूर आहे, आम्हाला नको भीक. मग आज तुम्हाला भिकेसाठी कशाला आंदोलन करावं लागते? मराठा समाज आंदोलन करण्यासाठी निघाला. अरे स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण संपून टाकलं, अजूनपर्यंत नगरपालिकेच्या निवडणुका नाही आहे. सत्तावीस पर्सेंट ओबीसीचं आरक्षण सतरा पर्सेंटवर आलं, तरी आम्ही डोळे आमचे अंधारातच आहे. धर्म सर्वालाच, प्रत्येकाला आपापला प्यारा आहे. आज हिंदूमध्ये मंदिरामध्ये हिंदू जातो, मस्जिदीमध्ये आपला मुसलमान जातो, तर बौद्ध विहार का बरं सोडवत नाही?
नहीं ना, फोन ही नहीं उठा रहा, वो जाना निकल। हाँ, निकल जाओ, पहुंच जाओ डायरेक्ट।
देशाला बाबासाहेबांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता दिली, पण आजही कुठेतरी समता हा विषय मनाला झोंबतो, कारण की प्रत्येक ठिकाणी शासकीय व्यवस्थेमध्ये त्यांचेच लोक बसलेले आहे, वर्णव्यवस्थेमध्ये त्यांचं वर्चस्व होतं, तेच लोक तुम्हाला दिसणार.
हाँ, ठीक है, चलेगा। और मैं क्या बोल रहा हूँ, मशीन का कोई वो अभी आया था फोन मेरे सर का, तो वर्क ऑर्डर जनरेशन करता हूँ बोले, प्रिपेयर कर रहा हूँ।
शर्मा, वर्मा, कुलकर्णी, सहस्त्रबुद्धे. मग आमचा समाज कुठे गेला? ओबीसी समाज कुठे गेला? अरे आंबेडकरवादी विचारधारेच्या लोकांनी पण आम्हाला घ्यायला पाहिजे. खरंच मी लोकशाही कामगार युनियनमध्ये काम करत होतो, गजबे साहेबांना माहिती, आमच्यावर विश्वास नाही तुमचा. अरे याने पद दिलं तर ह्या मोठा होईल म्हणते. अरे का करता पद? आम्हीच रोजचे पद देतो. आता गुरुजींना दाखवले अध्यक्ष सचिव, रोजचेच पद देतो, पण तुम्ही घ्यायलाच तयार नाही, घेतले तर आमच्यावर विश्वासच नाही, आमचा गेमच करून टाकता. अरे तुम्ही जवळ घ्या. आंबेडकरवादी विचारधारेच्या लोकांनी तेल्या कुणब्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. अरे बजाईजी म्हणते आमचे मित्र आहे गजबे जगदीश, म्हणते यार बजाईजी तुम्ही आमच्यासोबत येतच नाही, आता येतो तर तुम्ही घेतच नाही, आणि घेतो तर आम्हाला पद देतच नाही, मग आम्ही कसं काम करायचं? चार लोक समाजाचे जवळ येण्यासाठी तुम्ही पद असाल तेव्हाच काम करू शकणार ना गुरुजी, बरोबर आहे ना? तेव्हा चार लोक जुळणार. बाबासाहेबांचे विचार आम्ही तेव्हाच सांगू शकू ना.
ह्या गोष्टी प्रत्येक आंबेडकरवादी विचारधारेच्या लोकांना कळायला पाहिजे. तेल्या कुणब्याला जवळ घेण्यासाठी तुम्ही त्यांना त्यांच्या तुम्ही म्हणता की तुम्हाला तुमचं आरक्षण पाहिजे, मग आम्ही जर आंबेडकरवादी चळवळीमध्ये आलो तर आमचा पण आरक्षण ठेवा ना, तिथे एक दोन पर्सेंट आमच्यासाठी राखीव ठेवा, आम्हालाही आमचे अधिकार कळू द्या, आम्ही आमच्या चार लोकांचं काम करू तो चार.